सर्वांना नमस्कार. प्रेमासाठी काही पण या कथेचे आधीचे 58 एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावे, अन्यथा कथा समजण्यास आपल्याला अडचण येईल. मागील भागात कुणाल अमृतासमोर रडत होता आणि आता अमृता मनात विचार करत होती, नाही, या कूटनीती करणाऱ्या माणसाच्या मनात काही वेगळं तर नाही. अमृता आता मनातच घाबरली. आता पुढे. आणि कुणाल बोलता बोलता तिच्या मनाचा अंदाज घेण्याचा प्रयत्न करत होता. अमृता, प्लीज मला एक चान्स दे. तू सुद्धा या सगळ्या गोतावळ्यातून बाहेर पडशील ग, आणि आपण नवीन एक आयुष्य सुरू करू. तू, मी आणि आपलं बाळ, आणि आपण बाळाचा लवकरच चान्स घेऊ. कुणाल तिच्या दुखऱ्या नसेवर बोट ठेवत म्हणाला. पण ते ऐकून अमृताला त्याचा राग आणि दुःख दोन्ही दाटून आलं. मला काही नको, प्लीज तुम्ही दोघे इथून जा. अमृता कशीबशी भावना आवरत दुसरीकडे बघत म्हणाली. पण त्याच वेळी अमृता, अगं ऐकून तरी घे त्यांचं. लग्न काय खेळ आहे का? प्रत्येक नवरा बायकोमध्ये भांडण हे होतच असतं, पण म्हणून काय माफी मागितल्यावर माफ नाही करायचं? अगं त्यांची हालत तरी बघ, या हालतमध्ये तू त्यांना सोडणार का? अगं बायकोचं कर्तव्य असतं नवऱ्याला त्याच्या कठीण काळात सांभाळून घेणं. तुझ्याकडून मला ही अपेक्षा अजिबात नव्हती, तिची काकू तिला म्हणाली. आणि आता अमृता जास्त शॉक झाली. आता तिच्याबद्दल तिच्या पूर्ण फॅमिलीला कळणार हे तर पक्क होतं, पण कुणाल ज्या पद्धतीनं आता तिच्याशी बोलत होता त्यावरून तर प्रत्येकाला तीच दोषी वाटेल हे पण नक्की होतं. कारण या समाजात राहणारी बहुतांश लोकही फक्त कव्हर पाहून पूर्ण पुस्तक जज करणारी आहेत हे एव्हाना तिला कळलं. बघा ना, आजकालच्या पोरी नोकरी करायला लागल्या की नवऱ्याला असं लाथाडून देतात. लज्जा हा स्त्रीचा अलंकार असतो, पण आजकालच्या या पोरी तोच विकून खायला लागल्या आहेत. कुणालची आई किंचित तोंड वाकडं करत म्हणाली. तुम्ही काळजी करू नका, मी समजावते हिला, तिची काकू लगेच म्हणाली. ती पण फसली होती मोठ्या मगरीच्या डोळ्यातल्या खोट्या अश्रूंना. तिला कुणाल खरा वाटत होता, पण 8 दिवस त्याच्या दहशतीमध्ये काढलेल्या अमृताला मात्र त्याचे अश्रू आजही खोटेच वाटत होते. आणि म्हणूनच आता अमृताला तिच्या काकूचा राग आला. एखाद्या प्रकरणाबद्दल माहिती नसताना ती त्याची साईड घेऊच कशी शकते? एक स्त्री असून दुसऱ्या स्त्रीची बाजू जाणून न घेता समोर अश्रू गाळणाऱ्या पुरुषाला ती दिलासा देत होती. त्यामुळे अमृताचा मनोमन संताप झाला. काकू, तुम्हाला यातलं काही माहिती नाही, प्लीज तुम्ही मध्ये बोलू नका, अमृता मन कठोर करून म्हणाली. पण तिच्या काकूला तिचा तो पवित्रा अजिबात आवडला नाही. अगं अमृता, तू हे काय बोलतेस? ते आपल्या घरी आलेत, तूही इथेच राहते आणि सध्या ताई घरी नाहीत. आता ताई म्हणजे अमृताची आई, त्या इथे नाहीत तर मला इथलं बघायला हवं. एक शुभचिंतक या नात्याने तुला मी सांगते, अगं आजकाल कुठला नवरा असा रडत रडत बायकोकडे येतो, भलेही तुमच्यात अगोदर गैरसमज झाले असतील. अगं आपण माणूस आहोत, चुका या होतातच, पण म्हणून काय लगेच नाती तोडून टाकायची का? तिची काकू बोलत होती की पण काकू, हा माणूस सैतान आहे. याने चुका नाही केल्यात, याने तर गुन्हे केले आहेत. तुम्हाला माहिती नाही, माझं आयुष्य नरक बनवलं होतं यानं. मला त्याच्यापासून सुटका हवी आहे, फक्त आणि फक्त सुटका. हा माणूस नवराच काय, पण माणूस म्हणायच्या सुद्धा लायकीचा नाहीये. प्लीज तुम्ही त्याची साईड घेऊ नका आणि मी तुम्हाला विनंती करते की प्लीज तुम्ही यांना इथे पुन्हा येऊ देऊ नका. मला यांना बिलकुल भेटायचं नाहीये. अमृता हिंमत करून किंचित अडखळत का होईना पण तिच्या काकूला बोलली. आणि इकडं कुणालच्या रागाचा पारा चढला. कारण ती इतक्या स्पष्ट शब्दात त्याच्याबद्दल बाहेर कोणाला सांगेल, तेही त्याच्याच समोर, हे तर त्यानं स्वप्नात सुद्धा इमॅजिन केलं नव्हतं. पण अमृताचा हा बदललेला अवतार पाहून कुणाल मनातच चरफडत होता. तरीही त्यानं स्वतःला काबूत ठेवलं. यावेळी रागावून नाही तर बुद्धीने तिला हाताळण्याची गरज होती मागच्या वेळेप्रमाणे, त्यानं मनातच ठरवलं. अमृता, अगं मी समजू शकतो तुझा राग, पण मला हे सुद्धा माहिती आहे की तुझं अजूनही माझ्यावर प्रेम आहे. म्हणूनच तर इतकं सगळं होऊन सुद्धा तू अजूनही माझ्या नावाचं मंगळसूत्र गळ्यात घालून फिरत आहेस. तू फक्त थोडी रागात आहेस ना, म्हणून हे असं बोलत आहेस ना? मी खरंच इतकं वाईट असतो तर तू आपल्या प्रेमाची निशाणी ते मंगळसूत्र सुद्धा काढून टाकलं असतं. कुणाल तिच्या गळ्यातल्या मंगळसूत्राकडे बघत म्हणाला आणि आपोआप अमृताचा हात मंगळसूत्राकडे गेला. अमृतानं आता ते घट्ट पकडलं, जणू त्याची काळी नजर त्यावर पडेल म्हणून. त्या मंगळसूत्राला ती प्रोटेक्ट करत होती आणि आता तिचं हृदय फास्ट झालं होतं. तिनं एक दीर्घ श्वास घेऊन कुणालकडे रागात पाहिलं. माझ्या मनात तुझ्यासाठी फक्त आणि फक्त तिरस्कार आहे. फ्रान्समध्ये असताना ज्या पद्धतीने तू मला मरणासाठी मजबूर केलं होतंस ना, इतका छळ केलास माझा, त्यासाठी या जन्मात तरी मी फक्त तुझ्या मरणाची कामना करते. आणि हे मंगळसूत्र तुझ्या नावाचं नाहीये, ते माझं आहे, फक्त माझं. याकडे बघायचं सुद्धा नाही. जा तू इथून, निघ, निघून जा. पुन्हा इथे कधीच येऊ नकोस. जे काही असेल ते कोर्टात तुला कळेलच. पुन्हा इथे आलास तर पोलीस कंप्लेंट करेल. अमृता आता मोठ्या आवाजात कुणालकडे पाहून ओरडली आणि कुणालला सगळ्यात मोठा धक्का बसला. कुणालच काय, पण तिच्या काकूला सुद्धा खूप मोठा धक्का बसला होता. शांत, सरळ, कोणाला एका शब्दाने वाईट न बोलणारी अमृता एवढ्या रागात एखाद्यावर ओरडेल हा विचारच तिनं कधी केला नव्हता. तिथे असणाऱ्या सगळ्यांसाठी हा एक धक्का होता. पण कोणी काही रिॲक्ट करणार त्या अगोदरच अमृता मागे वळून तरातरा तिच्या रूममध्ये निघून गेली. आज तिने एवढी हिंमत भलेही दाखवली होती, पण ती मनातून प्रचंड घाबरली होती. तिचं शरीर आतून थरथर करत होतं आणि अजूनही तिचा एक हात मंगळसूत्र पकडून होता, तेही अगदी घट्ट. कुणालच्या तोंडून मंगळसूत्र हे नाव ऐकून तिच्या मनात एक अनामिक भीती दाटून आली आणि त्यामुळेच आज पहिल्यांदा तिने इतक्या कठोर शब्दात सरळ त्याची लायकी काढून त्याला दाखवली. तर आता झालं असं होतं की अमृता आणि कुणालचं जेव्हा लग्न होणार होतं तेव्हा ते कोर्ट मॅरेज करणार होते फ्रान्समध्ये. पण त्याआधी रजिस्टर ऑफिसमध्ये जाऊन नाव नोंदणी करावी लागते आणि नंतर पुन्हा काही दिवसांनी तिथे जाऊन त्या मॅजिस्टर ऑफिसरसमोर दोघांनी सह्या केल्यावर त्या दोघांचं लग्न झालं असं सांगण्यात येतं किंवा समाज मान्य करतं, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण कुणाल इतका हुशार होता की त्याला आधीच विशाल काहीतरी प्रॉब्लेम करेल हे माहिती होतं आणि म्हणून त्यानं आधीच त्या ऑफिसरला पैसे देऊन सगळी प्रोसेस करून घेतली होती. आणि जेव्हा अमृता आणि कुणाल नाव रजिस्टर करायला गेले तेव्हाच त्यानं त्या फॉर्ममध्ये मॅरेज डॉक्युमेंट्स मिसळले होते आणि बिचाऱ्या अमृतानं काही न बघता वाचता डायरेक्ट त्यावर सह्या सुद्धा केल्या आणि ती फसली. पण हे तिला तेव्हा कुणालनं सांगितलंच नव्हतं. आणि जेव्हा तिला त्याचं खरं रूप कळलं तेव्हा त्यानं तिला एका अंधाऱ्या खोलीत डांबून ठेवलं होतं आणि नंतर विशालनं तिला या सगळ्यातून वाचवलं, हे तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. पण त्यावेळेस विशाल आणि अमृता ह्या दोघांनाही माहीत नव्हतं की कुणालने ओरिजिनल मॅरेज सर्टिफिकेटवर अमृताकडून सह्या करून घेतल्या होत्या. आणि या सगळ्यात तिचा फोनही तिथेच राहिला होता आणि त्या फोनमध्ये कुणालने दिलेलं एक नवीन सिम होतं आणि तो फोन तर कुणालनं आधीच अमृताकडून काढून घेतला होता. आणि त्यानंतर विशाल आणि अमृता भारतात आले. आता ते दोघे भारतात आल्यानंतर प्रियानं आणि कुणालनं भरपूर प्रयत्न केले त्या दोघांना वेगळं करण्याचे, पण विशाल काही केले अमृताला सोडायला तयार नव्हता. त्यामुळे त्यानं अमृतावर ॲसिड हमला केला. त्यानंतर विशालचं आणि प्रियाचं लग्न हा एक प्लॅन होता त्यांचा. जर प्रिया आणि विशालचं लग्न झालं तर अमृताला पुन्हा गोड गोड बोलून ट्रॅप करता येईल आणि अमृता विशालला तिच्या आयुष्यातून कायमची दूर काढून टाकेल किंवा त्याला सोडून देईल. पण विशालनं प्रियाला आधीच सांगितलं होतं की त्याला अमृता आवडते आणि हे प्रियानं कुणालला सांगितलं आणि कुणालनं एक चाल खेळली. त्यानं तो जेलमध्ये असताना त्याची तब्येत खराब झालं असं सगळ्यांना नाटक करून भ्रमात टाकलं आणि त्याला दवाखान्यात ॲडमिट केलं गेलं. नंतर तो जामिनावर काही दिवस बाहेर थांबला आणि आता पुन्हा जेलमध्ये जाणं कसं टाळता येईल हाच प्रयत्न तो करत होता. आणि त्याच्या डोक्यात एक प्लॅन आला ज्यानं अमृता विशालपासून कायमची दूर होईल आणि त्याला तिला पुन्हा त्रास देता येईल. आणि म्हणून कुणालनं त्याचा खोटा ॲक्सिडेंट घडवून आणला आणि तो ॲक्सिडेंट अमृतानं कोणाला तरी सुपारी देऊन घडवून आणला असं सगळ्यांना दर्शवलं. आता हे सगळं अमृतानं केलंय हे सिद्ध करण्यासाठी त्यानं अमृताचा तो फ्रान्समधला नंबर वापरला की जेणेकरून ती सगळीकडून फसावी. आणि हे सगळं विशालला त्याच्या लग्नाआधीच समजलं होतं, म्हणजे त्याचं लग्न जवळजवळ 8 दिवसांवर आल्यावर. त्यामुळे तो काहीच हालचाल करणार नाही किंवा विशालला कोणतेच पुरावे लवकर मिळणार नाही याची कुणाल आणि प्रियानं चांगली सोय केली होती. आणि त्याचा हा प्लॅन वर्कसुद्धा झाला, कारण आता विशालकडे टाइमच नव्हता. तो लग्नाच्या गोंधळात काहीच करू शकला नाही. त्याला अमृता दोषी नाही हे सिद्ध करण्यासाठी फ्रान्सला जाऊन पुरावे आणावे लागले असते. शिवाय त्यानं ते लग्नाचं सर्टिफिकेट पाठवलेलं ओरिजिनल होतं, त्यामुळे फ्रान्सला जाऊन एवढा आटापिटा करण्यापेक्षा त्यानं डायरेक्ट कोर्टात अमृता आणि कुणालचा डिवोर्स फाईल केला.
पण आता हे सगळं अमृता आणि विशालनं फक्त त्यांच्या घरी सांगितलं होतं की कुणालनं अमृताला कसं फसवून त्या सर्टिफिकेटवर सह्या घेतल्या आणि तिच्यासोबत काय काय केलं. पण अमृताच्या काकूला कुणाल अमृतासोबत कसा वागला यातलं काहीही माहिती नव्हतं आणि त्यामुळं आज ती त्याची बाजू घेऊन बोलत होती. तिला वाटलं की अमृता आणि कुणालनं फ्रान्सला जाऊन लग्न केलं असावं आणि त्यांच्यात काहीतरी वाद झाला असेल म्हणून ती त्याच्यावर चिडली असावी. आता तिची काकू आधीपासूनच जरा कुचक्या मनाची होती, त्यामुळे ह्यापैकी अमृताच्या आईनं आणि अमृतानं तिला काहीच सांगितलं नव्हतं. आता राहिला प्रश्न कुणालच्या आईचा, तर विशालनं जसं अमृतासोबत लग्न केलं हे त्याला कळलं तेव्हापासून तर तो जो मिळेल त्याला त्याचं आणि तिचं लग्न झालं हे सांगत सुटला होता आणि पुरावा म्हणून ते सर्टिफिकेट दाखवायचा की यामुळे विशाल कोणाला सांगू शकणार नाही की त्यानं अमृतासोबत सगळ्यांसमोर लग्न केले. शिवाय त्याच्याकडे ते मॅरेज सर्टिफिकेट असल्यामुळे विशाल आणि अमृताचं लग्न समाज मान्य करणार नाही. आधीच एक नवरा असताना तू दुसरं लग्न कसं केलं हे प्रश्न तिला लोकांनी विचारले असते आणि तिच्या चारित्र्यावर पुन्हा लोकांनी नको ते आरोप केले असते. आता त्याच्या आईला पण त्यानं तेच दाखवलं होतं आणि म्हणून ती सारखी सारखी तुझा नवरा तुझा नवरा असं म्हणून अमृताला बोलत होती. पण आता खरं काय आहे ते फक्त अमृताला माहिती होतं आणि आता तिनं कितीही सगळ्यांना ओरडून सांगण्याचा प्रयत्न केला तरी कोणीच तिचं काहीच ऐकलं नसतं. त्यामुळं विशालनं ठरवल्याप्रमाणे तिनं पण डिवोर्ससाठी हा केलं. या सगळ्यातून बाहेर पडण्याचा तेवढा एकच मार्ग अमृता आणि विशालकडे होता. आणि कुणालनं केलेल्या आरोपाचं म्हणाल तर आपले विशाल बाबू लवकरच सगळे आरोप सुद्धा कसे खोडून टाकतात हे सुद्धा आपण लवकरच बघू. आता विशाल स्वतः ही केस कोर्टात लढणार आहे, कारण आता प्रश्न त्याच्या प्रेमाचा आणि बायकोचा जो आहे, त्यामुळे आता अमृतावर जो कोणी बोट दाखवेल विशाल त्याला त्याच्याच भाषेत उत्तर देणार आहे. प्रत्येकाला तो शिक्षा करणार. तर चला आता सध्याच्या सिच्युएशनवर येऊयात. आता अमृताचं हृदय भीतीने जोरजोरात उड्या मारत होतं. रूममध्ये आल्यावर तिनं भिंतीला टेकून मंगळसूत्र पकडलं आणि पदरानं घाम पुसला. पण हाय झालेला बीपी कमी होण्याचं काही नाव घेत नव्हता. तिला सध्या विशालची गरज वाटत होती, पण तो तिचा कोणीच नव्हता की ती सारखी सारखी त्याला फोन करेल. पण कोणीतरी हवं होतं तिच्या मनातली भीती सांगायला, तिच्या मनातली ती अनामिक हुरहुर दूर करायला. पण तिचं दुर्दैव की या घरात आता सध्या तिची आई सुद्धा नव्हती किंवा अंबिका देवी. त्यामुळे आता तिला विशालची जास्तच ओढ जाणवू लागली. पण पुन्हा प्रत्येक वेळी तिला धीर द्यायला तो तिचा कोणीच लागत नव्हता आणि म्हणूनच तिने तशाच थरथरत्या हाताने मेघनाचा नंबर डायल केला.
पण ती फोन उचलत नव्हती. आता अमृता पदर छातीशी घट्ट पकडून तिनं फोन उचलण्याची ती वाट बघत होती. पण नाही, फोन बंद झाला. तसं आता अमृतानं नाईलाजाने एक दीर्घ श्वास घेतला आणि ती स्वतःला निर्लज्ज करत विशालचा नंबर तिने डायल केला. इकडं विशालनं गाडी पार्क केली आणि तो खाली उतरला. तोच त्याचा फोन वाजला. आता स्क्रीनवर अमृता हे नाव पाहून त्याच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. कदाचित गिफ्टबद्दल काही बोलायला तिनं फोन केला असेल असंच त्याला वाटलं आणि त्यानं लगेच फोन रिसीव्ह केला. हॅलो विशाल, अमृता एवढंच म्हणाली आणि शांत बसली. आता समोरून काहीच आवाज आला नाही, फक्त किंचित श्वास ऐकू आला. तसं त्याच्या कपाळावर आठ्या उमटल्या. अमृता, काय झालंय? त्यानं सरळ तिला विचारलं, कारण तो फक्त तिच्या श्वासावरून सुद्धा सांगू शकत होता की ती आत्ता घाबरली आहे. हॅलो, तिचा दबका आवाज ऐकू आला. तसं त्याला अजूनच टेन्शन आलं. Amruta, are you scared? Are you okay? कुठे आहेस? त्यानं प्रश्नांवर प्रश्न विचारायला आता सुरुवात केली. त्याच्या आवाजात काळजी स्पष्ट जाणवत होती. हा, मी ठीक आहे. तिचा दूरवरून आलेल्या आवाजासारखा हुंकार आला, पण श्वास अजूनही जाणवत होता. Amruta, take a deep breath. थोडं शांत हो. डोळे बंद करून एक दीर्घ श्वास घे. तो दरवाजा घट्ट पकडून म्हणाला. इकडे भिंतीला टेकून असलेल्या अमृतानं डोळे बंद केले आणि दीर्घ श्वास घेतला. आता हळूवार श्वास सोड आणि पुन्हा हळूवार घे, त्याचा आवाज आला आणि तिनं त्याच्या म्हणण्याप्रमाणे केलं. हळूहळू तिच्यातली भीती थोडी कमी झाली. हार्ट पूर्ववत होऊ लागलं. आता बोल, काय झालंय? त्यानं विचारलं आणि तिने डोळे उघडले. कुणाल आला होता, अमृता अडखळत म्हणाली आणि विशालच्या कपाळावर आठ्या उमटल्या. तसं कारचा दरवाजा त्यानं जास्तच घट्ट पकडला. तो आला? पण का? मुळात तो तुझ्या घरी आलाच कसा? एक मिनिट, तू त्याला भेटलीस? काय बोलणं झालं? नकळत विशालच्या आवाजात अस्वस्थता दाटून आली. किंचित राग सुद्धा डोकावला होता. मला ऑफर देत होता, डिवोर्स माघारी घेतला तर केस पण माघारी घेतील. फक्त, तिनं अडखळत सांगितलं. अजूनही तिचं मन पूर्वपदावर आलं नव्हतं. फक्त काय? त्यानं असहाय्यपणे विचारलं. फक्त मी त्यांच्याकडे परत जावं, ती अडखळत म्हणाली आणि इकडे विशालचा श्वास घशातच अडकला. त्यानं रागात दरवाजा जोरात आपटला. आणि मग तू काय उत्तर दिलं? विशालनं धडधडत्या मनानं तिला विचारलं. सध्या मनात अस्वस्थता इतकी दाटली होती की कधीही सरळ हृदय बाहेर येईल असं त्याला वाटत होतं.
खूप गयावया करत होता, रडत होता, अमृता म्हणाली आणि तिचं बोलणं ऐकून त्याच्या कपाळावरच्या आठ्या आता जास्तच गडद झाल्या. अमृता, तू हे काय बोलतेस? तू त्याला उत्तर काय दिलं ते सांग. त्यानं थोडं मोठ्यानंच विचारलं. मी नकार दिला. आज मी पहिल्यांदा त्याला इतर लोकांसमोर खूप बोलले, अमृता म्हणाली. आणि तिच्या उत्तराची वाट पाहणाऱ्या विशालनं गाडीला पाठ टेकून आता एक केसातून हात फिरवला आणि मनातच सुटकेचा एक निश्वास सोडला. अमृता भोळी होती आणि म्हणूनच त्याला तिची खूप भीती वाटली की कदाचित ती पुन्हा कुणालच्या बोलण्यात येते की काय. पण नाही, आज तिचा आत्मविश्वास पाहता त्याला थोडं बरं वाटलं. तिचा नकार ऐकून तर त्याला जास्तच आनंद झाला. रिअली? तरीही त्यानं थोडं अविश्वासानं तिला विचारलं. हो, खूप बोलले मी त्याला, म्हणूनच आता भीती वाटते. तो माणूस शांत बसणाऱ्यातला नाही, तो काहीही करेल. मला तर वाटतं माझ्यावरचा ॲसिड हल्ला 100% त्यानंच केला असेल. अमृतानं घाबरत मनातली भीती बोलून दाखवली आणि विशालच्या चेहऱ्यावर तिच्याविषयी काळजी उमटली. पण ॲसिड हल्ल्याबाबत तर कुणालवर संशय घेऊन झाला होता, पण काहीही हाती लागलं नव्हतं. त्यामुळे त्याला ती शंका सिरियस वाटली नाही. अमृता, रिलॅक्स, तो काहीच करू शकत नाही. तू पहिले मनातली भीती काढून टाक. मी तिथे येतोय, आपण सविस्तर बोलू, विशाल गाडीचा दरवाजा उघडत म्हणाला. आता तो पुन्हा एकदा तिच्याकडे चालला होता तिची भीती दूर करायला. पण तो आता दिवसभर प्रवास करून पुन्हा आपल्याकडे येणार हे पाहून अमृतालाच खूप वाईट वाटलं. आणि विशाल थांबा, ती पटकन म्हणाली. तिच्या तोंडून विशाल हे जणू त्याच्या कानात कोणी सुवर्णामृत ओतल्याचा त्याला भास झाला. त्यामुळे क्षणभर तो स्तब्ध झाला. आता तुम्ही नका येऊ, आराम करा. मला फक्त भीती वाटत होती म्हणून मी कॉल केला होता, ती डोळे मिटून दीर्घ श्वास सोडत म्हणाली. अच्छा, मग आता भीती कमी झाली का? त्यानं थोडं रिलॅक्स होत विचारलं. हो, तिनं उत्तर दिलं आणि नकळत त्याच्या चेहऱ्यावर किंचित स्मित पसरलं. फक्त त्याच्याशी बोलण्यानं सुद्धा ती बेटर फील करत होती. याशिवाय आणखी काय हवं होतं त्याला? गुड. मनात अजून काही प्रश्न आहेत का? त्यानं तिला विचारलं. ते आमचा डिवोर्स होईल ना? तिनं अडखळत त्याला विचारलं. कदाचित विशालला विचित्र वाटेल की तिला घटस्फोट घेण्याची किती घाई झाली आहे म्हणून, असं तिला वाटलं. पण ऑफकोर्स अमृता, अगं तुझ्यापेक्षा जास्त घाई तर मला झाली आहे. I promise, मी तुला नको असलेल्या नात्यातून लवकरच मुक्ती देईल, विशाल म्हणाला. आणि अमृतानं डोळे मिटून पदर घट्ट पकडला. हेच आश्वासन तिच्या मन आणि बुद्धीला एक प्रकारे समाधान देऊन गेलं आणि कुणालबद्दल असणारी भीती सुद्धा कमी करून गेलं. पण घटस्फोट मिळेल या आश्वासनाच्या आनंदात त्याच्या शब्दातली घाई मात्र तिच्याकडून दुर्लक्षित झाली.
Thank you. तिने आवंढा गिळत त्याला धन्यवाद दिले. अमृता, त्यानं हाक मारली. हां? ती बेडवर बसली. गिफ्ट ओपन केलं? त्यानं विचारलं आणि आता कुठे तिला त्यानं दिलेल्या गिफ्टची आठवण झाली. नाही अजून, आता ओपन करते, ती लगेच म्हणाली. ओके, मी लाईनवर आहे, तू ओपन कर, विशाल म्हणाला. मी सांगते ना नंतर तुम्हाला, अमृता म्हणाली. तिला सुद्धा आता पुन्हा एकदा गिफ्ट बघायची ओढ लागली होती. पण त्यानं असं लाईनवर थांबावं हे तिच्यासाठी थोडं विचित्र होतं. अगं मीच दिलेलं गिफ्ट आहे, so open it, I want to know your feeling, Vishal म्हणाला. आणि तिनं लगेच बेडवर कोपऱ्यात ठेवलेल्या बॉक्सकडे पाहिलं. हृदयाची धडधड पुन्हा एकदा किंचित वाढली. ओके, मी बघते, अमृता म्हणाली आणि तिनं फोन कान आणि खांद्याच्या मध्ये तसाच पकडून बॉक्सला लावलेला सेलोटेप काढला. आत काय असेल म्हणून ती किंचित उत्सुक झालेली आणि इकडे त्याला तिच्या चेहऱ्यावरचे भाव बघण्याची तीव्र इच्छा झाली, पण तो बघू शकत नव्हता. अमृता, पाहिलं काय आहे? त्यानं तिला विचारलं. अहो एक मिनिट, उघडत आहे, अमृता म्हणाली आणि तिनं तो बॉक्स ओपन केला आणि आता त्यात असलेली वस्तू पाहून तिची धडधड क्षणभर थांबून गेली. आसपासचा वारा, जग सगळंच थांबून गेलं. अमृता, फक्त त्याचा आवाज तिच्या कानावर घुमला, पण तिनं त्याला सुद्धा प्रतिसाद दिला नाही. तिनं त्या बॉक्समध्ये असणारी वस्तू अलगद हातात घेतली आणि उचलली. तसंच छुमछुम हलकासा आवाज त्याच्या कानावर पडला आणि विशालच्या ओठांवर एक गोड स्मित उमटलं. इकडे अमृताचे डोळे मात्र काठोकाठ पाण्याने भरले होते. तब्बल 5.5 वर्षाने ती तिचं पहिलं प्रेम, पहिली आवड बघत होती. तिच्या डान्समध्ये लागणारे ते घुंगरू. एखाद्याला ते फक्त एखादी शोची वस्तू वाटले असते किंवा एखाद्या स्त्रीला एखादा सुंदर आणि मनमोहक असा अलंकार. पण तिला माहिती होती त्याची किंमत. डान्स करताना त्याच्या आवाजाने आणि ते पायात असण्याने मिळणारे ते अनमोल समाधान. आणि आता ती तेच अनुभवत होती आणि म्हणूनच आज इतक्या वर्षांनी ते घुंगरू पाहून तिचं मन भरून आलं होतं आणि मनातल्या भावना अनावर होऊन डोळ्यात अश्रू जमा झाले होते. अमृता, आता तो तिचा काहीच आवाज नाही येत पाहून त्यानं शेवटी हाक मारली. हां? तिनं आवंढा गिळत त्याला हुंकार भरला. How's it? तुला आवडलं? त्यानं विचारलं. हो, खूप खूप, तिच्या ओठातून आपोआप शब्द बाहेर पडले. तो कोणाचा तरी नवरा आहे आणि इतक्या आपुलकीने तो आपल्याला गिफ्ट देत आहे हा विचार सध्या तिच्या मनाने केलाच नाही. कारण ती या क्षणात आणि त्यानं दिलेल्या या गिफ्टमध्ये इतकी हरवून गेली होती. सो ते घालून डान्स कधी करणार? त्यानं विचारलं.
मी उद्या ट्राय करेल, ती ते घुंगरू गालाला लावत म्हणाली. थंडगार घुंगरू गालाला लागताच तिचे डोळे आपोआप मिटले. Okay, I will wait to see you, Vishal म्हणाला. पण त्याचवेळी अमृता मात्र इकडे त्या घुंगरूवर ओठ टेकवत होती. अमृता, त्यानं हाक मारताच ती भानावर आली. हां? तिनं ते घुंगरू पुन्हा बॉक्समध्ये ठेवले. त्याच्या खाली एक मोरपीस पण होतं, पण सध्या तिनं त्याकडे दुर्लक्ष केलं आणि बॉक्स बंद केलं. मी येऊ का तिथे? त्यानं विचारलं. हात स्टेअरिंगवर होते, जणू तिने हो म्हणताच तो गाडी सुरू करणार होता, इतकी घाई झालीच होती त्याला. नको, मी आत्ता ठीक आहे. आणि या गिफ्टसाठी आणि माझा कॉल उचलण्यासाठी thank you, thank you so much, ती बॉक्स छातीशी लावत म्हणाली. No thank you, पण वेळ आल्यावर फक्त मला साथ दे, विशाल किंचित गूढ आवाजात तिला म्हणाला. आणि आता तिला काहीच कळलं नाही, पण सध्या ती जास्त विचार करण्याच्या मूडमध्ये नव्हतीच. See you, take care, Vishal म्हणाला. बाय, तशी अमृता पण म्हणाली. तिला वाटलं आता तो फोन कट करेल, पण त्याच वेळी I don't like good bye Amruta, त्याचा आवाज आला. ओके, अमृता म्हणाली. फक्त ओके? तू सुद्धा मला टेक केअर म्हणू शकतेस, विशाल म्हणाला. हा, टेक केअर, ती गडबडून म्हणाली. तुझ्यावर मला खूपच वर्क करावं लागेल बाबा, विशाल किंचित हळू आवाजात तिला म्हणाला आणि फोन कट केला. आणि तिनं गोंधळून एकदा फोनकडे पाहिलं आणि मग फोन कट केला. काही का असेना, पण त्याच्याशी बोलून आणि ते गिफ्ट पाहून कुणाल आल्याचा, तो भेटल्याचा सगळा वाईट अनुभव ती विसरून गेली होती. पण तरीही अजून ते घुंगरू घालायची मात्र तिला भीती वाटत होती. आता आज पण लवकर पार्ट टाकला आहे, तर तुमचा उत्स्फूर्त प्रतिसाद अपेक्षित आहे आणि कमेंट करायला विसरू नका. ही माझी गोड आणि नाजूक धमकी समजा हवं तर. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, नुसते ऐकून पळून जाऊ नका, समजलं? धन्यवाद.